नमस्कार, माझं नाव Omkar Ghule Patil. आत्ताच मी न्यूज बघत होतो तर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आत्ता असं म्हटलं की लवकरच पुण्यामध्ये तीन नवीन महानगरपालिकांची निर्मिती करण्यात येणार आहे. तर त्यातली पहिली महानगरपालिका जवळपास फुरसुंगी ते हडपसर किंवा वाघोली या या मोठ्या क्षेत्रफळाचा त्यामध्ये समावेश असेल. दुसरी एक चाकणच्या आसपास बनेल व तिसरी हिंजवडीच्या आसपास बनेल. तर अर्थात हे खूप आधी व्हायला पाहिजे होतं. पुण्याला नेहमीच सापत्नपणाची वागणूक मिळत आलेली आहे. तर ह्या जो एवढा मोठा जो P M R D A region आहे, जो पी सी एम सी व पी एम सी सोडून, तर याला जर सुनियोजितपणे याचा जर विकास केला, खरंच प्रॉपर प्लॅन करून जर आपण या सगळ्या भागाचा तर Pune P M R D A रिजनचा जर विकास केला तर पुणे देशातील एक सर्वोत्तम शहर म्हणून एक उभारू शकतं. व मुंबईच्या विकासाला मर्यादा आहेत की आज समुद्र आहे सगळ्या बाजूने किंवा दिल्लीच्याही विकासाला मर्यादा आहेत. मात्र आपण जर पाहिलं तर आपलं जे सुंदर पुणे शहर आहे तर हे याला काही मर्यादा नाही आहे.